हॅलो, नमस्कार. मी Dhanashri House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे.
तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. स्वयंपाक आधी पूर्ण आवरून घेतला, कारण मला पूजाही करायची होती, त्यासाठी साडीही नेसायची होती आणि House Queen टिपसाठीचा जो पेंडिंग व्हिडिओ आहे त्यासाठीचा इंट्रोसुद्धा शूट करायचा होता. म्हणून मग दिवसभर मी कामातच होते, बाकी सगळी कामं आवरून घेत. स्वयंपाक लवकर आवरल्यामुळे मला निवांत तयार होता येणार होतं आणि प्रत्येक सण जेव्हा असतं तेव्हा आपल्याला हेच टेन्शन असतं, म्हणून आपण स्वयंपाकातून जेव्हा रिकामी होतो तेव्हा छान असं तयार होता येतं. आता केस माझे धुतले होते, ते सुकले नव्हते, तर पावसाच्या याच्या पाऊस होता जास्त त्याच्यामुळे दिवसभर, आणि म्हणून मग मी हे आगारोचं जे व्हॉल्युमायझर आहे तर त्याने थोडेसे सुकवले, केस विंचरलेसुद्धा जातात आणि त्याच्यानंतर छान स्ट्रेट पण होतात आणि व्यवस्थित सुकतातसुद्धा. म्हणून हे कधी कधी वापरते मी जेव्हा काही गरज असते. हे मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलं होतं. कोणतेही हीट प्रोडक्ट वापरताना आधी हीट स्प्रे स्प्रे जो असतो, हीट प्रोटेक्टिंग स्प्रे, तर नक्की लावायचा. त्याच्यामुळे केस छान राहतात आणि स्प्लिट एंड्स वगैरे होत नाहीत, काही त्रास होत नाही केसांना. साडी ही जी आहे तर ही खूप आधी घेतलेली आहे, दोन अडीच वर्षापूर्वी मी स्मिता शेवाळे यांच्या घरी गेले होते बाडव्याच्या दिवशी, तर त्या दिवशी मी नेसली होती आणि हा ब्लाऊज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की हा कसा स्टिच केलेला आहे आणि बाकी गोष्टी. आवरलं मी माझं, तयार झाले छान. जो टिप्सचा व्हिडिओ होता तो शूटही केला आणि पूजा करायला घेतली. जसं मी म्हटलं होतं की दीपपूजेचा जो कालावधी होता तो पूर्ण तिथीनुसार होता, त्याच्यामुळे एकतर सकाळी सूर्योदय होण्याच्या आधी किंवा सूर्यास्त झाल्यानंतर करू शकता असं सांगण्यात आलं होतं. त्याच्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, आपण सूर्यास्त झाल्यानंतर निवांत करू. तसंही दिवे लागण्याची वेळ ही संध्याकाळचीच असते. सात नंतर सूर्यास्त होता असं मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, जे आनंद पिंपळकर यांचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये, त्यानुसारच करायचं मी ठरवलं. आणि बाकी मग जी दिवे वगैरे होते तर ते सचिननी घासून ठेवले होते छान, मला त्यांनी मदत केली कारण आज दिवसभरात मला अजिबात वेळ मिळत नव्हता. आणि बाबांनी वाती वगैरे करून ठेवल्या होत्या. बाकी मी पूजा मांडायला घेतली. फुलं वगैरे मी इन्स्टामार्टवरूनच मागवली, कारण पाऊस एवढा होता की बाहेर जाता येत नव्हतं, त्यामुळे भरपूर मी पूजा अशी कोणतीही मोठी जास्त करत नाही कधीही, देवपूजा असू देत किंवा काहीही असू देत, मला एकदम शांत वातावरण हवं आणि मस्त निवांत असं नामस्मरण करत पूजा करायला खूप आवडते. गुलाबाची फुलं आणि झेंडूची फुलं मला मिळाली होती इन्स्टामार्टवरती. मग ह्या पाकळ्या ज्या असतात त्या तोडल्या आणि मी साईडने लावल्या. आता मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत पूजा करता करताच. ते असं की आठ दहा दिवस झाले मी काही गोष्टी माझ्या आयुष्यातील ज्या घडत आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करते. तसं मी पूर्ण दोन तीन वर्ष झालं माझं लाईफस्टाईल किंवा माझ्या आयुष्यातल्या चांगल्या वाईट गोष्टी नेहमीच तुमच्याशी शेअर करत आले. पण गेल्या आठ दहा दिवसामध्ये खूपच अशा ज्या वाईट गोष्टी आहेत ज्या माझ्या मानसिक टेन्शन देणाऱ्या होत्या, अशा काही गोष्टी मी शेअर केल्या. माझ्या आयुष्यात काय चाललेलं आहे हे तुमच्याशी शेअर केलं.
पण मला आता कुठेतरी वाटलं की हे मी शेअर करून चूक केली आहे, कारण कोणीही जेव्हा आपण इंस्टाग्राम ओपन करतो, यूट्यूब ओपन करतो किंवा एक विरंगुळा म्हणून आपण यूट्यूब मोबाईलमध्ये काही ना काहीतरी पाहायला जातो आणि ते ओपन केल्यानंतर अशा काही टेन्शन देणाऱ्या गोष्टी किंवा विचार करायला लावणाऱ्या गोष्टी किंवा इरिटेट वाटणाऱ्या गोष्टी जर आपण पाहिलं तर आपल्याला त्रास हा होतोच. मला कुठेतरी जाणवलं की मी अशा काही गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या, जसं की जे माझ्या आयुष्यात चाललं होतं, जे मला त्रासदायक होतं आणि त्यामुळे ते तुम्हालाही त्रासदायक ठरलं. कारण यातून मला इतका विचित्र त्रास झाला होता, कारण मी काही गोष्टींना विरोध केला ज्या की चुकीच्या होत्या आणि त्या गोष्टींना मी विरोध केल्यामुळे त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअरसुद्धा केल्या की हे असं असं चाललेलं आहे आणि हे ह्या गोष्टींना विरोध करते मी. आणि त्या गोष्टी कुठेतरी असं झालं की तुम्हालाही थोडंसं त्रासदायक वाटलं की तसे व्हिडिओज बघणं किंवा हे त्या लोकांचे व्हिडिओज बघणं, त्यामुळे तुम्ही कुठेतरी ते दुखावला त्या गोष्टींनी. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे मी स्वतः ठरवलं की ह्यापुढे माझ्या ब्लॉगमध्ये त्या गोष्टी कधीही दिसणार नाहीत. ज्या गोष्टींचा मी विरोध करते, ज्या गोष्टींविरोधात मी लढते, तर त्या गोष्टी मी माझं मी हँडल करेन, त्याविषयी मी ब्लॉगमध्ये काहीही बोलणार नाही आणि त्या लवकरात लवकर सॉर्ट होणं माझ्यासाठी गरजेचं आहे. कारण काही लोकांना मी खूप वेळ दिला होता वर्षभर, पण वर्षभरामध्ये त्या गोष्टी नाही झाल्या, त्यामुळे मी आत्ता मी हे पाऊल उचललं होतं आणि खूप त्रासदायक ठरलं होतं माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी, कारण मी काही काही वेळा खूप रडले आहे त्याच्यामुळे. अक्षरशः जेवतानासुद्धा मला त्रास झालेला, अचानक कोणाचा तरी मेसेज आला, काहीतरी आलं, माझ्या आईविषयी वगैरे ज्या सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या, फॅमिलीविषयी, सचिनविषयी, बाळाविषयी, मग त्या कुठेतरी खूप मनाला लागून राहणार राहणाऱ्या होत्या, तरी एका पॉईंटला ते सहन न होण्यासारखं होतं. म्हणूनच मी ते तुमच्याशी शेअर केल्या होत्या, कारण जसे आनंदाचे क्षण शेअर शेअर करते तसंच मी पूजा वगैरे केली, कणकेच्या दिवेने ओवाळलं, त्याच्यानंतर आरोवरून एक दिवा ओवाळून लावला आणि आम्ही सगळ्यांनी नमस्कार केला. मीही देवाला म्हटलं की सगळ्यांच्या आयुष्यातील सगळा अंधकार दूर होऊ देत आणि सगळ्यांचं सगळं भलं कर. मग एक तर कणकेचे दिवे मी पाच केले होते, ज्याच्यामध्ये गूळ आणि तूप घालून ते वाफवून घेतले होते आणि तेच मी तूप वगैरे घालून प्रज्वलित केले होते. आता सचिन वगैरे सगळ्यांनी आम्ही पाया पडून घेतला आणि मी काय करते, हे दिवे विझल्यानंतर पूर्ण पूजाही काढते, कारण जागेचा पूर्ण प्रॉब्लेम होतो त्याच्यासाठी. मग मी ठीक आहे म्हटलं, बाकी सगळं आवरले. त्याच्यानंतर आज फ्रेंडशिप डेसुद्धा होता आणि जसं म्हणतात की आजोबाचा शेवटचा मित्र नातू आणि नातवाचा पहिला मित्र आजोबा, तर आरवने पहिल्यांदा आजोबांना फ्रेंडशिप रिंग दिली बँडने आणि पप्पांनासुद्धा त्याच्या त्याने फ्रेंडशिप रिंग दिली. त्याचा मित्रसुद्धा येणार होता घरी, ते दोघं फ्रेंडशिप डे साजरा करणार होते. मग म्हटलं ठीक आहे येऊ देत. पूजा वगैरे आवरल्यानंतर त्याने मलासुद्धा फ्रेंडशिप बँड बांधला. तो मला म्हणायला लागला, तू माझी खास मैत्रीण आहेस. <laughs> तो एक एकदा असे शब्द वापरतो की विचार करायला भाग पाडतात आणि मला बोलतो मम्मी टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टींचं, मी काहीतरी विचार करत असले तर. त्यामुळे सध्या हा विचार केला की ठीक आहे, माझं मी सगळं हँडल करेन प्रत्येक गोष्टी आणि बघू काय काय होते काय नाही आणि नक्कीच सगळं चांगलं हे होईलच.
पूजा तरी पूर्ण झालेली आहे जशी मी दरवर्षी करते तशीच केलेली आहे. मी जेव्हा दुसरी डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर मी इकडे जेव्हा मुंबईला आले, आल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी मी बदललेल्या घरी आणि खूप साऱ्या गोष्टी चेंजसुद्धा आमच्या आयुष्यच पूर्ण चेंज झालेलं त्या वर्षामध्ये. त्याच्यामुळे विचार केलेला की अशा काही गोष्टी आपण घरी करायच्या आता की ज्या आपल्या घरासाठी खूप चांगल्या असतील. खूप साऱ्या सवयी मी घरामध्ये कमी केल्या, कारण आमच्या घरी आता कोल्हापूरकर असल्यामुळे नॉनव्हेज भरपूर म्हणजे आठवड्यातून चार वेळा तरी असायचं. नॉनव्हेज पूर्ण कमी झालं, म्हणजे दोन तीन महिन्यातून एकदा. बाबांना मी विचारायचे तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा मला सांगा, कारण ते प्रॉपर कोल्हापुरी असल्यामुळे आपल्यासारखेच त्यांना कसं खाऊन सवय होती. मी कसं लहानपणापासून मी कधी खाल्लेलं नव्हतं नॉनव्हेज एवढं जास्त. माझ्या घरी असायचं, खूप खूप असायचं, पप्पांना आवडायचं, त्याच्यामुळे पप्पांना त्यानंतर विनू पण खातो थोडंफार, त्या त्यांना आवडतं, मग असायचं ते. पण आम्ही मी आणि राजेश्री एवढं इंटरेस्ट नव्हता त्याच्यामध्ये. मग त्यांना मी विचारायचे तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा सांगा, मी आणते. पण त्यांनीही हळूहळू ते कमी केलं, कारण त्यांनी स्वतःमध्ये बदल बघितले. मग आमच्या घरामध्ये जवळजवळ पहिला पहिला पंधरा दिवसातून एकदा अन्न अन्न म्हणजे अन्न सुरू झालं, त्याच्यानंतर मग परत महिन्यावरती आलं, मग दोन महिन्यावरती आलं, मग तीन महिने. मग मी म्हटलं की हळूहळू ते सोडलेलं बरं. मग बाबा पण म्हणायला लागले की खूप चांगलं वाटते, म्हणजे ते आपण खातच नाही ना तर खूप चांगलं वाटते. कधीतरी मग त्यांना जेव्हा आठवण वाटते तेव्हा मी नक्कीच आणून देते त्यांना. मग घरात मी असे चेंजेस पाहिले त्या गोष्टीने. त्यानंतर दीप अमावस्याला ती गोष्ट केली जायची अगोदर, पण मी ती गटारी अमावस्या नाही गतहारी अमावस्या आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाबांना पण घरी सांगितलं की असं आपण करायचं दीप अमावस्या. मग गेले पाच वर्ष, पाच सहा वर्ष, हे सहावं वर्ष आहे आता, तर मी गी ती अमावस्या जी आहे गतहारी अमावस्या, तर मी दीप अमावस्या म्हणून घरी माझ्या परीने जसं होईल तशा पद्धतीने मी पूजन करते आणि तशा पद्धतीने मी पूजा वगैरे करते. त्यानंतर हा जो दिवा ओवाळून टाकलेला आहे आरोवरून, तर तो दिवा आता उद्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आणि बाकीचे चार दिवे ते तुम्ही खाल्लात तरी चालतं, कारण ॲज अ नैवेद्य म्हणूनच आपण तो दाखवतो, किंवा ते सगळे तुम्ही गाईला खायला घातलं तरी चालतं, किंवा मग पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी चालतं, असं मला सांगण्यात आलं. म्हटल्यानंतर ठीक आहे, म्हटलं मला यातलं जे जमेल ते मी करते. आणि जसे काही चेंजेस त्या वर्षापासून मी सुरुवात केली की घरात केल्या काय काय गोष्टी केल्यानंतर सगळं चांगलं राहतं किंवा घरात सकारात्मक ऊर्जा कशी ठेवू शकतो आपण, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्यानंतर मी खूप सारे बदल माझ्या घरी तरी अनुभवले. कारण काय होतं, मोठ्या माणसांना समजून सांगणं खूप अवघड पडतं, कारण खूप आधीपासून काही गोष्टी चालू आले आलेल्या असतात घरात आणि त्या एकदम बदलणं अवघड जातं. पण पूर्ण समजून सांगितलं तर सगळी घरातली ऐकून घेतात. माझ्या माहेरी पण मम्मीला मी करायला सांगितलं, कारण तिथे सेम अगोदर पहिल्यापासून होतं. मग मी मला वाटतं तीन ते चार तीन वर्ष झाले असेल मम्मीला मी सांगितलं, मम्मी तेव्हापासून करते ते दर दीप अमावस्याला ह्या गोष्टी. मग तसं सगळ्यांच्याचकडे सुरू झालं. मग ही एक चांगली आपली सनातनी धर्म आहे आपला, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कोण काय खाते याला कुणाला कुणीच कुणाला विरोध करू शकत नाही, ज्याची त्याची मर्जी असते. पण ह्या गोष्टी म्हणजे दीप अमावस्या ह्या गोष्टीचं महत्त्व अजूनही खूप खूप लोकांच्याकडे नाही गेलेलं आहे, तर ते जावं आणि आपणच ते पोहोचवू शकतो. तर मग आता प- कालच्या कालच्या नाही परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही ऑर्गनायझर्स सांगितले होते, तर त्यातले काही यायचे होते. मग त्यातलं मेन होते की बाबांना गुडघ्यांना थोडं थोडं आत्ता बसायला होते खाली, पण तरीसुद्धा काही गोष्टी अशा होत्या की अवघड होत होत्या. मग त्याच्यामुळे फोल्डेबल असं एक टेबल मागवलेलं आहे, जे की आठ दहा दिवस झाले आणि ते कॉम्पॅक्ट आहे पूर्ण. तर ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, मग आपण ब्लॉग जो आहे तो एंड करूयात.
थोड्या वेळानंतर हे जे आहे टेबल ते आलं, खूप जड होतं. तर मैदान साईडला आहे तिथे ती टेम्पो थांबवायला सांगितली आणि तिथून ते दोघं जे आले होते आणि सचिन हे तिघंजणं घेऊन आले. मला हे बघून वाटत होतं मी एवढं मोठं काय ऑर्डर केलं, कारण जेव्हा मी फ्लिपकार्टवरती पाहिलं होतं तेव्हा साईज कमी वाटत होती. आता मला टेन्शन आलं होतं की मी घरामध्ये हे कुठे ठेवू, कारण जी साईज मी अपे मला अपेक्षित होती तर ती तेवढी वाटतच नव्हती. त्यामुळे मला हे पार्सल खोलतानाच टेन्शन आलेलं की आता काय करू, आता बहुतेक रिटर्न करावं लागतं काय की, कारण जर जागा जास्त अडवली आहे तर काहीच उपयोग नाही, कारण मी मी जसं विचार केलं होतं तसं ते पाहिजे. तरी पण आम्ही हळू व्यवस्थित ते काढायला घेतलं. मी खुश होते जाम, कारण ठीक आहे चला आता त्या टेबलचा वापर होईल, कारण बाबांना बसायला म्हणजे जेवताना वगैरे बसायला प्रॉब्लेम होणार नाही. आरवचं स्टडी टेबल आहे, पण याचा उपयोग ॲज अ स्टडी टेबलसुद्धा होईल, कारण आता स्टडी टेबल जे त्याला आहे त्याला बसून लिहायला वगैरे म्हणजे बेंचची सवय झालेली आहे त्याच्यामुळे. आणि अजून एक गोष्ट की आता आमच्याकडे गणपती असतात, गौरी गणपती असतात, तर त्याच्यामुळे तीही तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता की तो टेबल आम्ही यूज करू शकलो असतो. म्हणून मग त्या सगळ्या हिशोबाने मी मागवलं होतं. आणि वरती जागा आहे त्याच्यामुळे ते काय आम्हाला कुठेही ठेवता आलं असतं, जरी खाली नाही ठेवलं किंवा काही नाही. मग सचिन म्हटले की मी खोलतो सगळं व्यवस्थित. आता मी काही ऑर्गनायझर जे मागवले ते तुम्हाला दाखवले की कसं मी पूर्ण व्यवस्थित घरामध्ये स्पेस जी आहे ती मॅनेज करायचा प्रयत्न करते. मला खूपदा म्हटलं जातं धनाशी घर चेंज कर, घर चेंज कर, तर खरं तर होत नाही आहे मनात ते, कारण ह्या घरानं भरपूर दिलं आहे आणि आता गरज आहे चेंज करण्याची, पण ते होईल हळूहळू आणि तेव्हा मी तुमच्याशी तर ते नक्की शेअर करेनच. त्यामुळे आत्ता तुर्तास तरी ह्या घरात मला जर कसं ॲडजस्ट करता येईल किंवा सगळं जागच्या जागी ठेवून व्यवस्थित घर कसं सुटसुटीत राहील ह्याचा विचार माझा नेहमी असतो. म्हणून मग हे काही ऑर्गनायझर्स किंवा जे स्पेस सेविंग ऑर्गनायझर्स, टेबल्स किंवा अशा गोष्टी असतात तर मी मागवते. काही फ्लॅटमध्ये मी जेव्हा बघायला गेले होते तर तेव्हा असे काही गोष्टी बघितल्या होत्या, म्हणजे डायनिंग टेबल असू देत किंवा सोफा असू देत, त्याच्यानंतर किचनमधले तर इतके छान होते ते, म्हणजे सेमी फर्निचर फ्लॅट वगैरे आम्ही बघितलं होतं, खूप छान वाटलेलं. आणि जो
असं आहे माहिती आहे.
नवीन आहे ना बाबा ते काहीतरी संशोधन.
हम्म, ते क- ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवलं, असं केल्या की ते खुर्ची व्हायची, असं केल्या की टेबल व्हायचं,
हां. हम्म.
तसंच आहे.
आणखीन असं केल्या की घर व्हायचं.
आम्ही एक फ्लॅट बघायला गेलेलो बघा, त्या फ्लॅटचं ते हे असते ना बेड, तो बेड सरळ भिंतीत
हा हा
हा माहिती आहे मला.
पाहिजे ते झोपायचं तेव्हाच तो भिंतीतनं बाहेर काढायचा.
हा.
आणि काही काही जे पाटी असतात ना, त्यांना हे पण असतात ना, ते ठेवण्यासाठी जागा.
काय
काय खराब दिसू नये म्हणून ते हे
होय म्हणून म्हणजे ते कसं हे जागा वाचावी म्हणून.
जागा. हा.
काय करू नेमकं?
हाताला लागेल दमात काढतो. प्लास्टिक पॅकिंग भारी असते ते, म्हणून तुला लांबडी सुरू घे म्हणलं.
सावकाश कर.
वडले की थोडं थोडं ना धरून ठेव.
कात्रीची गरज आहे.
तिकडून बघा ना थोडं तिकडून.
मम्मी, मला असं वाटायला लागलंय ना,
हो.
हो
माझी बॅटच आणली आहे, कारण बॅटचा कलर पण सेम होता माझ्या, काश्मीर विलो. हे बघू शकता
दाखव.
थोडा हळू.
तुम्ही, पप्पा मम्मी खूप कसरत करताय एका टेबलसाठी.
थांब, मी मी पकडतो, तू हे कर.
एक लाईक आणि सबस्क्राईब करा.
छोटं आहे ते, एवढं हे नाही आपण म्हटलेलं तेवढं. आई ग.
हे लागल ते गोचे धारा आहेत, गडबड करू नको.
हा तिथं ते
हां, त्याला सपोर्टसाठी होय ना.
होय, याचं हे असंच असतंय काय?
होय असं असते.
नाही नाही, हे स्क्रू नसलेलं.
हां नाही स्क्रू हे बघा.
मग ते ते
नाही इथे स्क्रू नसलेलंच आहे ते. हे हे आहे हो, ह्याला हे आहे ना त्याच्यामुळे.
अगं मग जास्त वजन हे काय उचलतंय ते.
काय हे कुठून तरी काहीतरी फिक्स करायचं आहे.
ते ते होल वाला असणार का त्याला लावायला?
बघायला लागले, थांबा की मी कुठं काय करायचंय ते.
नाही आहे ते ब्रोकन आहे, तुटलंय ते,
हा मग तिथं ते ब्रोकन आहे की फिक्सच नाही आहे? थांबा थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
तुटलंय ते.
अरे
हे काय?
झाला तो असा इश्यू. मी फ्लिपकार्टला कॉन्टॅक्ट केलं, कस्टमर सपोर्टला कॉल वगैरे केलं, कारण ते जे टेबल होतं तर ते फोल्ड आम्ही व्यवस्थित केल्यानंतर ब आमच्या लक्षात आलं की
मग तसं असलं त्याला सांगायचं, वो रिपेअर का खर्चा देव, मग मिस्त्री लगा के करा के लेता.
<laughs> तर ते जे होतं ना तर ते ब्रोकन होतं. ते अटॅचमेंट किंवा बिजागरी म्हणतात ना, बिजागरी जी होती ती कट होती. आणि मग मी लगेच रिटर्न रिक्वेस्ट करायला गेले, पण ते होत नव्हती. मग शेवटी कस्टमर केअर सपोर्टला म्हणजे कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी पण तिथून रेस करतायत, पण ते एरर दाखवते. आता तेवढं मोठं पार्सल टेन्शन आलं आहे मला. आता ते बॉक्स मोठा दिसत होता, पण आतलं पार्सल हे जे आहे टेबल फोल्डेबल तर ते आहे छोटं. मग विचार करतोय आम्ही सात तारखेपर्यंत ते बोलतो तुम्हाला कॉल येईल, नाहीच जर आलं तर मग तुम्ही डिरेक्टली ते काय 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 बोलले खूप सगळ्या गोष्टी. मग माझ्या मनात असं आलं की जर ते नाहीच झालं दोन दिवसात रिटर्न तर मग बोलवायचं कोणाला तरी, कारण ते काय मधून कुठनं ब्रेक नाही आहे. जी बिजागरी असते ती ब्रेक झालेली मला वाटते बहुतेक ते पार्सल जेव्हा हँडल करतात ते लोकं तेव्हा कदाचित झालं असेल असं मला वाटतं. कारण आम्ही असं बाजूला काढलं आणि सगळं फोल्ड म्हणजे पूर्ण बघायचं म्हणून बाकी सगळ्या गोष्टी करत होतो आणि ते बघतो तरी असं हातातून करताना लगेच इतकं हल्ल्यासारखं दिसलं म्हणून ते बघते तर पूर्ण सगळा गॅप. अरे देवा म्हटलं. पण ते आहे वस्तू चांगली, जड आहे, फक्त ते त्यांनी हँडल नाही केलं व्यवस्थित, तर असं झालेलं आहे.
बघू आता दोन दिवसात जर नाही झालं तर आम्हीच ते ठीक करून घेतो, कारण आहे वस्तू चांगली आहे त्याच्यामुळे. चला तर मग आपण उद्या भेटू. आता मी सगळं स्किन केअर करते, माझं पूजा वगैरे मस्त छान झालेली आहे आणि आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.